नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर मधील उभ्रांडे या गावाजवळ असलेल्या Shitkada_Waterfall आज आपण जाणार आहोत.
Chetan Benkole, Point Break Adventure team volunteer.
Amol Telang, Nashik Point Break Adventure. Avinash, Jail Road.
Pranav Kapadnis, Nashik.
Tejas Avari, Nashik.
Vijay Kapadnis, Nashik.
Nilesh Gadve, Buldhana.
Prajwal Mandlik, Akole.
वय?
Jalendra Mandlik, Akole.
Nikhil Kurade, Sangamner.
Sujal Kurade, Sangamner.
Age?
Fifteen.
Jai Shivray, Bhushan Rajendra Pawar, Mumbai. Krishna Sonawane, Nashik.
Vishal Shriram Deshpande, वय पंचेचाळीस, नाशिक.
जय शिवराय. अमोल सावंत, नाशिक.
Sir age?
चव्वेचाळीस.
कुलदीप मांजरे, औरंगाबाद, छत्तीस.
माझं नाव doctor Sandeep Sarde, I am from Pune.
Kedar Chavan from Hadapsar, Pune.
Paresh Kolte, Pune.
Suraj Garud, Hadapsar, Pune. Sir age?
Atharva Shete, Nasrapur, Pune.
Doctor Sameer Bhise, Rajgurunagar, Pune.
Omkar Raundal, Rajgurunagar, Pune.
Shivaji Jadhav, Nasrapur.
Sir age?
चोपन्न.
Very good.
अशा प्रकारे एकमेकांचा हात हातात घेऊन आमचा पुढचा प्रवास चालू झाला. हा प्रवास अतिशय रोमहर्षक ठरणार आहे. टीम पॉइंट ब्रेक ॲडव्हेंचरचे सर्वेसर्वा जॉकी दादा आणि बन्नी दादा यांच्या पूर्ण नियंत्रणाने आणि नियोजनाखाली त्यांच्या सुसज्ज संरक्षण साहित्याच्या मदतीने आम्ही आज हा धबधबा रॅपलिंग करणार आहोत. अतिशय सुंदर असा हा परिसर आपलं मन मोहून टाकतो आणि धबधब्याचे रौद्र रूप प्रचंड आवाज करत खाली कोसळते. खालून पाहिल्यावर या धबधब्याची भव्यता जाणवते. या धबधब्याची उंची साडेतीनशे फूटच्या जवळपास आहे. अतिशय रौद्ररूप धारण करून हा कोसळणारा धबधबा मनाला धडकी भरवतो.
जेव्हा प्रत्यक्षात रॅपलिंगला सुरुवात झाली तेव्हा मनामध्ये अतिशय भीती होती, पण एक विश्वाससुद्धा होता की tie team point break adventure आपल्यासोबत आहे. आणि टीम पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचरच्या प्रत्येक सदस्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट असते की हे तुमचा विश्वास कधीच कमी होऊ देत नाहीत. मग तुम्ही ती गोष्ट पहिल्यांदा करायला गेलेले असाल तरीसुद्धा ते तुमच्याकडून ती गोष्ट यशस्वी करून घेतात आणि एक कौटुंबिक नातं आपल्यामध्ये तयार करतात. धबधबा उतरताना मी मध्ये मध्ये खालच्या बाजूला वाकून बघत होतो. एक एक दगड चाचपडून हातातील दोरी व्यवस्थित सावरून मी खाली पाहत होतो आणि सर्व दरी डोळ्यामध्ये भरून घेत होतो. ते दृश्य इतकं विहंगम होतं की त्याचा अनुभव तिथे गेल्याशिवाय येणे शक्यच नाही.
ह्याच्यात भारी आला असता राव, पण ते मेमरी फुल झाली ना. ह्याच्यात चांगले. हा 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 ते आहे.
रॅपलिंग करताना असे वाटत होते की आपल्या बाजूला हजारो टँकर, हजारो दुधाचे टँकर सोडले गेलेले आहेत आणि ते धो धो करून दरीमध्ये कोसळत आहेत.
हा हा.
अशा प्रकारच्या कोणत्याही मोहीम करताना आयोजकांनी केलेल्या सर्व सूचनांचे पालन करणे अतिशय आवश्यक असते. कोणतीही अनुचित घटना घडू नये याची काळजी पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचर सतत घेत असते. त्यामुळे त्यांना सहकार्य करणे आपले कर्तव्य आहे. बाजूला वाऱ्याचा प्रचंड मारा लागत होता. धारा इतक्या जोरात अंगावर कोसळत होत्या की असं वाटत होते आता आपले टी शर्ट फाटून निघते की काय. आणि तो अनुभव जो येत होता, खाली पाहण्याचा जी भीती वाटत होती, सर्व काही होते तरी पण करण्याची ओढ काही संपत नव्हती.
या ठिकाणी तर वाऱ्याचा झोत मला बाजूला सतत लोटत होता. इतका प्रचंड वारा त्या धबधब्यामुळे तिथे वाहत होता. श्वास घ्यायला कठीण जात होते, पण तो धबधबा तरी आकर्षित करत होता. मी धबधबा उतरत असताना हा पूर्ण व्हिडिओ आमचे मित्र आणि पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचरचे सदस्य श्री डॉक्टर समीर भिसे यांनी खूप उत्तम प्रकारे हा व्हिडिओ काढला आहे.
धबधब्याचा हा शेवटचा टप्पा अतिशय जोखमीचा आणि जबाबदारीचा होता. त्यातून ही दोरी शे दोरीचे शेवटचे टोक ज्यांच्याकडे होते त्यांच्याकडे अशी जबाबदारी होती की धबधब्यातून उतरणाऱ्याला बाहेर ओढून घेणे. ती त्यांनी जबाबदारी अतिशय उत्तम प्रकारे पार पाडली आणि हे सर्व श्रेय टीम पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचरलाच जाते. Shitkada धबधबा उतरण्याचा हा माझ्या आयुष्यातील अतिशय अविस्मरणीय क्षण आणि रोमांचहर्षक आठवणी ह्या मला फक्त टीम पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचर आणि त्यांच्या सदस्यांमुळे मिळालेला आहे. त्यामुळे मी त्यांना अतिशय धन्यवाद देतो.